वाघ बघितलाय, वाघ बी असा एवढ्या नजीक पाहिला आहे.
हा, तुमच्या देखत कधी उचलली का बकरी आतापर्यंत बिबट्यानं?
आत्ता मग सांगतोय का महिना झाला तर इथे घराच्या शेजारी अशी हे आता आहेत अशी होती आणि घराच्या वरती ते लोकांनी आपलं हे आळी लावलेली मिरच्या मिरच्या हे तर त्याच्यात येत होती,
काय काय कसं घडलं तर सांगा की आम्हाला. हा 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 हा.
म्हणून मी तिकडे आलो. मी असा इथनं त्या घरा इतका तिकडे गेलो, इकडं पकडलं.
अरे वराडला का?
हां,
का नाही गेलं पळून तेवढ्यात?
गेला घेऊन गेला,
अरे नुकसानच काय का नाही?
भेटलंच नाही, गेलाच नाही.
चालतं.
ते
तर मित्रांनो जाताना अजून एक गाव लागलं आपल्याला, तिथं पण सगळं वन्यजीवनच आहे बघा. रस्त बघत झाली ती. इथं पानोट्याला एक बाबा थांबले, ते बाबांची थोडक्यात मुलाखत घेऊया आणि कुठले कुठले जंगली प्राणी बोललेत काय. नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. परशुराम वरांडे, आंबेघर.
गाव, काय सांगाल? किती वर्ष झाले जंगलात ही शेरड चारवत आहे?
दोन तीन वर्ष झाली.
होय का? तुम्हाला अनुभव काय काय सांगाल? कुठले कुठले जंगली प्राणी तुम्ही आत्तापर्यंत बघितलेत?
गहू बघितले, अस्वल, वाघ, हेच प्राणी जास्त आहेत इथे.
हा हा, त्याचा त्रास होतो तुम्हाला प्राणी शेरडा पेट असेल त्याचा?
माझे तर दोन मारले,
कधी,
आता जरा महिना झाला, सापडली पण नाही होत खालती.
कुठं कुठं चराय नेलं जावं का?
हां,
देखत तुमच्या
काय करायचं तिथे?
लय त्रास आहे. तुमचा जवळ अनुभव कुठल्या प्राण्यावर आला का आतापर्यंत अख्ख्या जीवनात? जवळ तुमचं कुठल्या प्राण्यावर अनुभव आला जवळ?
तसे सगळे प्राणी असं जवळ येतातच.
हा, तुमच्या अंगावर नाही ना कधी आला आतापर्यंत?
नाही, अंगावर नाही,
हा सोरी बैल जवळ ना?
असं जवळ नाही पाहिजे, लांबून असे.
मग काय बघ, वाघ बघितला?
वाघ बघितलाय, वाघ बी असा एवढ्या नजीक पाहिला आहे.
हा, तरी इथं राहता अजून, अजून माणसं राहते का नाही बाबा?
आमच्या राहणार तर काही गाव सोडून कुठे जायचं?
पोरं बाळ सगळी गेले असेल मुंबई पुण्याला शाळेला.
मुंबईला. हो हो,
मग शेळ्या चारताना असं भ्या वाटतं की कुठलं कुठलं जंगली प्राणी तुम्ही आता जंगलात जाताय गंधाट,
जास्त भ्या म्हणजे हे येतच वाघाचंच.
म्हणजे माणसाच्या अंगावर पण येतो म्हणून का?
अंगावर पण येतो आणि बकरी पकडणार ना,
आपल्याला काहीच करता येत नाही ना तेव्हा.
काहीच करणार, काय करणार तिथे?
किती वर्ष झालं तुम्ही, तुमची किती पिढी आहे या गावात?
हा, तशात तर बरेच दिवस झाले.
पुनर्वसन मधलं गाव आहे तुमचं गावच स्थायिक?
नाही, गावच स्थायिक आहे.
पण मी ऐकलं या गावात संध्याकाळी जनावर येते ती, मोठी मोठी जंगली प्राणी खाली येते ती ना?
ते गहू येतात.
येते ती गव?
हां, गहू रा रात्रीला येतात, सात साडेसातच्या टायमामध्ये येतात.
गव हा, गव नुकसान करतात लय शेताचं.
हां,
तरी
पण आता चित्र आहेत नाही, भाता बीत सगळी खाऊन टाकतात.
अरे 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 मग इथं शेती पण लय मुश्किल घेऊ बाबा आहे ना?
लय लय मुश्किल.
होय, काय सांबार इंबार सगळे दमवले काय काय?
ती नाही, ती जनावर आली तर सांभाळते काय ते ते एकदम चांगली असतात.
म्हणजे गावाने लय दमवले का? गावा रेड्याने लय दमवले?
हा गहू हा.
तुम्ही आपल्या तुमच्या सेफ्टीसाठी ते वागवता का कोयतं ही सगळं?
हो हो.
म्हणजे आपलं काही टेन्शन नाही जंगलात कुठे गेलं तर.
समजा जर अचानक आपल्या ह्याच्यावर हे झालं तर तेवढं तरी थोडं आपल्याला संरक्षण करता येईल, हे करतो मग.
होय, मग इथं संध्याकाळी गावात घरातनं बाहेर कोण निघत नाही लय
सर्व नाही, कशाला निघतात बाहेर काय.
प्राण्यांच्या भ्यानानं.
हम्म.
मित्रांनो, आपण पांढर पाणी ह्या गावाच्या शोधात आलो होतो. एक दुर्मिळ गाव आहे जिथं थोडीच माणसं राहतात. जाताना तुम्हाला आपला नजारा दाखवतो बघा, किती सुंदर Patan तालुका आहे आपला. नुसता निसर्ग आहे. रस्ते झालेत त्यामुळे काही टेन्शन नाही आता, पण निसर्ग तुम्हीच बघा आता. आवाज आहे का शांत?